आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कल्याणमधील मेट्रोच्या कामात पुन्हा मराठी आणि अमराठी वाद समोर आलेला आहे. मराठी मुलांना कामावरून काढा, नंतर पगार देऊ असं मेट्रोचं काम करणाऱ्या ठेकेदारानं म्हटलंय. शिवजनरल कामगार सेनेचे सरचिटणीस harish ingle यांनी फोनवर एमडी यांच्यासोबत संवाद साधला. मेट्रोचं काम सुरू असल्यानं रस्त्यावरती वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये म्हणून सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेत. तर गेल्या दोन महिन्यांपासून त्यांना पगार देण्यात आला नाहीये आणि याचा जाब विचारल्यावरती मराठी मुलांना कामावरून काढून टाका, त्यानंतर पगार देऊ असं सांगण्यात आलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल केला जाणार असल्याचीही माहिती आहे. नेमकं काय ऑडिओ क्लिप आहे आपण ऐकूयात.
ये बोल रहे टावर वाले।
क्या बोलते हैं ये लोग? मराठी लोग हटाओ तो पेमेंट देंगे.
हाँ, बोला इनको क्यों रखा है, इनको हटाओ.
किधर से बोला गया है?
तो यही लोग वो।
हेलो,
इसको मुकेश से बात कर लो आप लोग, मुकेश समझा देगा आपको अच्छे से.
तो मराठी लोग को हटाएगा तो पेमेंट आपका सबका रिलीज कर देंगे, ऐसा बोल रहे हैं ये कंपनी वाले.
ये हाँ, गावर वाले, हाँ. इसको इस गावर गावर.
टावर वाले मतलब मैं समझा नहीं, टावर मतलब कौन?
ये, ये मुकेश मु- मुकेश से बा, मुकेश से बात करो, मुकेश समझा देगा आपको.
गावर गावर गावर. हाँ, तो मराठी हटाएंगे तो, और ये महाराष्ट्र में ही काम है तो मराठी हटाएंगे तो ये काम कैसा चलेगा, मुझे एक बात बताओ.
हाँ, आप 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 एक काम करो, आप एक काम करो, आप मुकेश को बात करो, मुकेश आपको अच्छे से समझा देगा.
हाँ, आप कहाँ से बोल रहे हो सर जी?
मैं तो बाहर से बोल रहा हूँ, हरियाणा से.
हरियाणा से. और मराठी हटाएंगे तो महाराष्ट्र में काम क्यों लाया गया, मुझे ये बात बताओ.
आप मुझसे ये मत बोलिए ना साहब, हम अगर आप मुझसे सवाल कर रहे हो तो मैं आपको बता रहा हूँ.
तो ये सुनो ना, हाँ गवार कंपनी को सुनो ना, वो गवार कंपनी को मैं देख लेता हूँ जो भी है.
ये मुकेश, हाँ, आप मुकेश से बात करो और इनको बोलिए, इनको बोलिए कि इनका हमारा पेमेंट रिलीज कराओ, हम इनका पेमेंट अभी कर देंगे.
ओके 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 ओके
ये हमारा पेमेंट अभी करेंगे तो हम अभी कर देंगे, आज ही कर देंगे पेमेंट.
ओके ओके, गवार से मैं बात कर लेता हूँ, किधर है वो, चलेगा चलेगा, ओके Thank you.
हाँ हाँ.
हरियाणाहून एक एम डी बोलत होता की गवार कंपनी अशी बोलते की मराठी मुलं काढा तर आम्ही पेमेंट आत्ताच रिलीज करतो. तर मला तर ते चुकीच्या पद्धतीने त्यांचं बोलणं होतं. मी त्यांची काय मोबाईलवर माझा रेकॉर्डिंग केलेली आहे. मी त्यांना फोनवर बोललो आणि त्यांच्या सुपरवायझरशी बात केली. कामगारांना बोललो तुमचं पेमेंट मी रिलीज करीन, सोमवारी त्यांचे सर्व अधिकारी येणार नाही, उंबारलीला मी जाईल आणि तिथे मी आमरण उपोषणची नोटीस देईल आणि मानपाड्याला कळवेल आणि त्या पद्धतीने कामगार काढू नये ही तर त्यांना नोंदणी दिलेली आहे. कामगार काढल्यास मी तीव्र आंदोलन करेन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.